डोळ्याचे पारणे फेडणारा रिंगण सोहळा टाकळी गावामध्ये गणेश उत्सवाच्या कारणाने झाला. त्याचेच अलौकिक वर्णन मी ओवीबद्ध केले आहे. तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये जरूर सांगा व चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. देशप्रेमाने भरलेले ऊर, संतांचे माहेर, कष्टन हाती नांगर, त्रिवेणी संगम टाकळी गावी. विजय गणेश मंडळा लाभला अद्भुत सोहळा, दिंडीचा आगळा वेगळा कार्यक्रम रचिला. भजनाच्या सुरात, अभंगाच्या तालात, टाळांच्या गजरात दुमदुमली टाकळी. माऊलीची महती अखंड लोक जपती, नामघोष करती विठ्ठलाचा. आळंदीची माऊली गावाला भली, भूमी पवित्र झाली टाकळी गावची. आसपासच्या गावातली संत मंडळी जमली, पंढरीच अवतरली टाकळी गावी. डोळ्याचे पारणे फिटले, पाप सारे धुवून गेले, पुण्याईची बरसली फुले संतांच्या पायधुळीने. प्रसन्न झाले मन, शुद्ध अंतकरण, माऊलीचे चरण लाभले आम्हा. उत्साह उतमुनी वाहत होता ओसंडुनी, रामकृष्णांच्या जयघोषाने वैकुंठ प्रगटले. आयुष्यभर कष्टली पंढरी नाही घडली, येथेच प्रगटली आषाढी कार्तिकी. तृप्त झाले मन, डोळे पावन, पाहुणे रिंगण अलौकिक. न भूतो न भविष्यती सोहळा टाकळी गावाती, शब्दही तोकडे पडती वर्णन कराया. असाच उत्साही मेळ घडावा वेळोवेळ, माऊलीचे चरणधूळ नेहमीच लाभावी, माऊलीचे चरणधूळ नेहमीच लाभावी.